नमस्कार सगळ्यांना, कसे आहात मग सगळे? गावाकडे आले आता, काम होतं गावाकडं. खूप दिवस झालं होतं ना आलेले, दोन महिने झालं होतं गावाला आलेले. हे बघा तूर, तुरीमध्ये उडीद आहे, तो उडीद काढायला आले होते. इकडे आहे ना वानू चोपा, पंधरा दिवस इकडं, दोन हप्ते तिकडं. पोरांना कोणालाच नाही आणलं, दाजी आणि मीच आले, आम्ही दोघंच जण आलो. आता सकाळपासून उडीद काढलाय. हा हा एवढ्यातच आहे, पुढं चला ना. काल आले पण वावरात पण आले नाही अजून. पलीकडल्या वावरात गेलते त्या साईडच्या, तिकडंच काम केलं सकाळपासून, इकडं आलेच नाही. तर संध्याकाळी आता सहा वाजले तर चला म्हणलं ह्यांना आपण इकडून जरा जाऊन येऊया. किती काँग्रेस झालाय, तूर पण दिसेना ह्याच्यामध्ये, एवढा काँग्रेस झालाय. हाय इथे ठामपणे पाहिजे इथं राहायला, येऊन जाऊन थोडी जमता येत. आता तिकडला उडीद काढून झाला, आज इकडला काढायचं. काय बोलले? हां हां इकडं आहे,
मधला पाटा पडलेला ते
ते तसंच राहिलं.
बघू दे.
त्यांना कंटाळा आला होता तरी पण म्हणलं चला जाऊन येऊ आपण इकडल्या वावरातून. आलेच नाही ना, आले तसे इकडं, म्हणलं जाऊन तरी येऊया आपण. तूर दिसा नाही पण एवढं गवत झालंय हे बघा. आणि हे एवढं काँग्रेस उपटायचं आता लय डोक्याला ताण आहे जास्त, त्या उडदापेक्षा हेच कामच जास्त आहे काँग्रेस उपटायचं. काय म्हणता? हा हे या साईडला आहे,
हे एवढं थोडस पाटाचं
इथं नव्हतं ना, उगावलंच नव्हतं इथं. लय खाज येते त्या काँग्रेसाने ना त्या वावरात हे काढलं ना, एलर्जी झाली सगळे.
नको डोकं खाजू.
हे बघा कसे पूर्ण एलर्जी झाली चेहऱ्यावरती. पण छान वाटतंय, एकदम हिरवळ वातावरण.
आता खाली जायची काही गरज आहे?
आ कुठं?
खाली जायचं
अरे तिथं हे असं ना अनुज बाप्पा. नाही नाही जायला जागा आहे का?
ठीक आहे, जाऊ दे. नको नको जायला हो, नको जायला, अडचण आहे लय. त्या साईडने खाली उतरू उद्या जाताना आपण. हाय तिकडचा पण आहे, जायला जागा नाही हो का, रस्ता पण नाही. ताली ग गवतानी गच जाम झाले तर ताली पण, जायला पण जागा नाही इथून.
चल ना जाऊ.
नको नको, अडचण आहे इथं, काटे इथं, चप्पल नाही तशी पायात चप्पल काटे घुसते.
अरे आहे ना रस्ता आहे ना.
अरे काटे घुसते ना त्या चप्पलामध्ये. इथं मध्ये काट्याचा फास टाकला होता मध्ये.
नाही नाही, नेला तो खास, नेला खास नेला.
कशाला इचू काढायचं तुम्ही, शिरता कुठं पण बिनकामाने. हे एवढं उंच होतं का तवा?
इकडून रस्ता होता ना,
अडचणीमध्ये नाही यायचं संध्याकाळच्या टायमाला बिनकामाने. हे बघा, इथं तरी उडीत दिसतोय, इथं गवत नाही अजिबात. हे बघा,
इथं तर नाही.
हां,
एवढंच रान जरा चांगलं.
हे हे चांगलं दिसलं जरासे, एवढंच रान चांगलं दिसलं, नाही तर सगळीकडे सकाळपासून येड लागायची बारी झाली. एवढं काँग्रेसने अंग पण सगळे हातपाय खाजवायला लागलेत.
नदीला पाणी.
नदीला पाणी किती छान वाटतंय, बघायचं तुम्हाला. हे बघ, खाज येते हो चेहऱ्याला लय.
हम्म, नको ना सारखं खाली हात लावला तर सारखं खाली.
हा ना,
हां, तूर जरा पातळ झाली रे, तूर पातळ झाली इथं.
इथून वरती जायला जागा आहे का? ठीक आहे ना, जाऊ दे. वरती जायला जागा आहे इथून.
काय ऐकून काय, तूर पातळ झाली.
हे बघा पाणी किती छान दिसतंय. मला बोलायचं पण कंटाळा आला, एवढी थकले मी सकाळपासून.